हा नंतरचा भाग झाला, पण आपलं काम ते असल्यामुळं आपलं दाखवणं काम आहे. मी आता सुलतानपूर रोडवर आहे, म्हणजे आपल्या मेहकर जवळच आहे सुलतानपूर रोडवर. आणि सुलतानपूर ते लोणार किंवा मंठा वगैरे हे जे रोड झालेला आहे मोठा, रुंदीकरण झालेलं आहे त्याचं, नॅशनल हायवे म्हणतात तो, रस्ते विकास महामंडळाचा रस्ता आहे. 4 ते 5 वर्ष झालेले आहे ते तयार करून. आणि मेहकर ते सुलतानपूरपर्यंत किंवा लोणारपर्यंत, समोर थोडाफार बरा आहे जरा, पण आता सुलतानपूरपर्यंत अतिशय बिकट परिस्थिती आहे, हे तुम्हाला बी माहिती आहे. अनेक लोक या रोडनं येतात जातात दररोज, काही जास्त सांगायचं काम नाही. आणि या जेव्हापासून हा रस्ता झाला तेव्हापासून या रस्त्याचं निकृष्ट काम झाल्यामुळं अनेकांनी तक्रारी केल्या, उपोषणं केले, आंदोलनं केले, मंत्रालयापर्यंत तक्रारी गेल्या, पण या रस्त्याची काय जशी पाहिजे तशी दुरुस्ती झाली नाही. आणि मोठमोठ्या भेगा येतात. आता हे तुम्ही पाहताच हमेशा, काही विषय नाही नवीन सांगायचं. लोक जातात या रस्त्याने, येतात, वाहने येतं, नॅशनल हायवे असल्यामुळं भरपूर हे मोटरसायकली चालतात, त्या पाहून घ्या. आणि अनेक वेळा या मोटरसायकलचे अपघात झालेले आहेत. आता मी सुलतानपूरपर्यंत जाणार आहे, जसं जसं दिसेल आपल्याला काही म्हणजे काय म्हणतो चिरा भेगा किंवा रस्ता नादुरुस्त, तिथं तिथं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपलं दाखवायचं काम आहे फक्त, रस्ता दुरुस्त करायचं काम नाही आपलं, आपलं दाखवायचं काम आहे. त्याच्यामुळं आपण आता बोलता का दोन शब्द तुम्ही आलेच तर. त्या रस्त्याला भेगा येतात, भेगा. हा मुख्य रस्ता जे एक नाही आपला, या रस्त्याला भेगा भरपूर आहे, अपघात झालेले आहे त्याच्यावर, काय दुरुस्त होऊनच नाही राहिला बा तो.
त्या दिवशी दोघं जण पडले, त्याला मार लागला.
इथंच का?
या इथं समोर.
हा, त्या कलावर समोर का? काय दुरुस्त
आता लोक 5-6 जण पेशंट झाले असे.
बाबा हो. काही मृत्युमुखी बी पडले वाटते काही.
एकाचा पाय मोडा, एक चिंचोलीच्या पुढे एक
ते चिंचोली बोरेजवळ आता एक 8-10, 15 दिवसापूर्वी वारला त्याच्यातला पोरगा.
एक वारला तिच्यातला, एक वारला, एक घरी घरी पडेले.
अरे
मग संध्याकाळी गेलं जाताना झोपले, टायर गेले की माणूस पडे शहरात.
पड दिवसा तरी दिसतं एवढं तेवढं, रात्री काही दिसत नाही ना.
दिवसा दिसते पण रात्री काय दिसत नाही. आता लोक 4-5 जण पडे तिथं, बाहेर गावचे पडे. एका बाईले लागलं, त्या बाईचा पाय मोडा, ती बाहेर गावची बाई होती.
कठीणच काम आहे नाही का?
कठीण, लय कठीण काम होईल.
हे पहिला रस्ता बरा होता राजा आपला, मग
आता पहिला सिमेंट आपला डांबर रोड चांगला होता.
तो बरा होता का नाही? हे फालतू रुंदीकर करून लोकांचे जीव घेणे आता हे.
जीव घेणं म्हणजे आता एक पेशंट घरी पडेले आणि दोन्ही पेशंट घरी, एकाचा 3 ठिकाणी फ्रॅक्चर पाय,
हो. अरे
तर 2-3 लाख रुपये लागले. त्या दुसऱ्याले 3 पेशंट होले आमच्या गावात असे, तिन्ही पेशंट गावात पडले सध्या, आणि जवान पोर आहेत.
अरे कठीणच काम आहे बाबा.
नाही, काळजी काहीच घेऊन नाही राहिली या रोडची.
4-5 वर्ष झाले ना द्यायला. बरे मेंटेनन्सचं बी असते ना.
4-5 वर झाले या रोड.
समजा या लोक राजकीय लोकांनी नाही घेतलं का नाही, तर हे अधिकारी जे असतात का नाही, ते मेंटेनन्स बी असते या रस्त्याचं. नॅशनल हायवे तो असा काही खेड्यापाड्याचा नाही ना तो.
नाही, यायचं लक्ष पाहत नाही द्यायले. हे काहीच करू लक्ष देऊन नाही राहिले, काय नाही.
हे रस्ते विकास महामंडळ हे रस्ते
येतात, सिमेंट टाकून देतात, जर सगळं ते भुटपूट टाकून देतात, चालले जातात.
ते तात्पुरते बिलं काढायपुरतं करतात, ते फोटो गिटो काढे की झाला विषय.
बिलापुरते कार्यक्रम करा लागले.
लोकांचे जीव चालले राजा इकडं आणि कोणीच बोलत नाही बरं बाकीची मंडळी काही राजकीय पक्षावाले.
त्या त्या टर्निंगवर तर 4-8 दिवसातून एक तरी पडतेच.
हो नाही, तिकडे बी यायला लागलो ना मी. हे रात्री झाले बेकार झालं.
आता लोक असे 9-10 पेशंट झाले ना.
हो ना, हो ना.
पहिल्या रोडवर इथले लोक पडत नसत.
पडत नाही, नाही नाही नाही, पहिल्या रोडवर नव्हते पडत ना.
आता उलचे काय भोगलं टायर गेलं की माणूस पडेशिवाय राहत नाही.
ताबडतोब पडते लगे. टायरच किती येते, मोटर स्लिप व्हायला काय लागतंय त्याला.
लिफ्ट नाही. आहो मी आता 4 एक वाजता या लागलो, बोलण्या बोलण्या टायर गेला, मग पाय टेकला नाही तर मी बी पडत होतो त्या दिवशी.
हम्म. हम्म.
म्हणजे पहिले डांबर रोड एवढे पडत नव्हते लोक.
पडत नव्हते, पडत नव्हते. हे केलं चांगलं करायसाठी, लोकांच्या सुविधेसाठी, पण ते काय लोकांच्या जीवावर बेता लागलं ते आता.
सुविधेसाठी नाही झाले, सुविधेच्या पलीकडे कार्यक्रम झाला आहे. पण लोक मरा लागले ना, लोक मरा लागले, घरी पडेल तर काय धंदा करावं.
अलीकडे कार्यक्रम झाला.
आता एक कोणता एक माणूस असला करता घरातला तर त्यानं काय करा.
त्यांना काय करावं, बरोबर आहे ना. कठीणच काम आहे पण जरा. ठीक आहे, या बरं, दाखवतो मी.
मग हो हो.
ऐकलं मंडळी तुम्ही आता त्या माणसाचं की बा दररोज 2-4 पोरं पडतात मोटरसायकलवर, हे माणसं असो पोरं असो, अपघात झाले तर काही अपंग झाले तर घरी पडले तर काहीचा मृत्युमुखी झाला. म्हणजे किती कटाळे लोक पहा तुम्ही. पहिला डांबरी, पहिलं आपलं जे डांबर होतं तेच बरं होतं म्हणतात ते. हे मोठा रस्ता करून काही फायदा नाही झाला. दररोज अपघात येतात दररोज. एक दिवस या रस्त्यानं बहुतेक खाली जात नसेल असं वाटतंय मला. आणि काय कोणाच्या विरोधात बोलता बरं तुम्ही आता? काय बोलून फायदा आहे सांगा मला तुम्ही आता. लोकांना राग येते आपण बोललो ते सर, ताबडतोब राग घेतात की लगे माऊली बोलले बा आपल्या विरोधात. अहो लोक परेशानी बरं, लोक तोंडावर बोलायला लागले तुमच्या, काय असं नाही की मी बोलायला लागलो म्हणून. आपलं लाईव्ह असतंय, आपण काही व्हिडिओ व्हिडिओ काढत नाही किंवा अगोदर सेव ठेवायचा नंतर सोडायचा, मग असं काय नसतंय आपलं काही. जीव तोडून बोलला ते माणूस म्हणे काय लोक 2-4 लोक घरी पडले म्हणे आमच्या गावातले, जवान पोरं राहिले जवान. काय सांगा, नुसतेच म्हणता बा विरोधात बोलता विरोधात बोलता. काहीतरी थोडी तरी चिंता करावं तुम्ही, नाही तर काय नुसतं निवडणुका आल्या की मोठमोठे भाषणं ठोकायचे आणि असं करून तसं करून हे करून ते करून काय धंदा. आपण तर कटाळू बा त्या बातम्या दाखवू दाखवू. ठीक आहे, जाऊ द्या, काय अडचण नाही, पाहू आपण झालं तर. तर ते रस्ते विकास महामंडळ आहे आता कोणतं, आता त्याला लावतो मी. आता इथंच मी जाणार आहे बरं पुढं, इथं एका जागी मुद्दाम उभं राहिलो मी, कारण थोडंफार तुम्हाला समजून सांगतो कशासाठी आलो, काय आलो, परिस्थिती काय आहे, बातमी काय आहे. मग आता स्कूटीवर आपण जाऊन लगेच सुलतानपूर लोक दाखवतो मी तुम्हाला हळूहळू पद्धतशीर. म्हणजे एका जागी उभा आहे, तुम्ही म्हणसाल बा एका जागी कॅमेरा कसा, असं व्हायला नाही पाहिजे. तर मग थोडंसं एकदा त्या शिंदे साहेबाला बोलतो, रस्ते विकास महामंडळ, आणि काय बोलून फायदा नाही कुठं, काय पाहिलं आपण कंटाळलो. आता ही बी बातमी मी आज 7 ते 8 वेळेस दाखवली, काल ते त्या मल्टीजवळची दाखवली एक बातमी, सातवी वेळ होती माहिती ती. आणि मग ते उबाठाचे आपले घनवट पाटील आले, दत्ता पाटील, त्यांनी सांगलं की बा आमदार सिद्धार्थ खरात साहेबाला सांगतो आणि 2च दिवसात खड्डे बुजवायला लावतो. आता झाला कालचा एक दिवस गेला, आजचा एक दिवस गेला, उद्याचा एक जाऊ देऊ आपण त्याच्याकडे, गुरुवारचा बी जाऊ देऊ, शुक्रवारी जाऊन पाहतो मी तिथं पुन्हा. आणि काय नाही, तिथं 2-3 ट्राल्या टाकल्या का नाही तर ते खड्डे बुजल्या जातात, तिथं बी अपघात होतात रोज. आणि काय सांगा बरं, जनता बी एवढी शांत आहे राजा, युवा पिढी आहे, युवा कार्यकर्ते, अहो बसाना विरोधात त्या रस्त्यावर जाऊन तिथं तिथं का गुन्हे दाखल व्हायला लागले का तुम्हाला, पोलीस मारहाण करायला लागले का, काय करायला लागले? तर 2-4 पोरं तुमच्या संग हमेशा राहतात मित्रमंडळीसोबत. आता माझ्यासोबत कोणी बसत नाही म्हणून सांगा, नाही तर मी बसलो असतो जाऊन. काय सांगा तुम्हाला आता, पहा कोणाच्या ध्यानात आलं तर त्या मल्टीजवळचे 1-2 दिवसात बुजवायला लावा तिथं, मी येतो बातमी दाखवायला. बसा 10-12 जण तिथं, रस्ताच बंद करा ना अर्धा एक घंटा, काही फरक नाही पडत. चांगल्या कामासाठी गुन्हे अंगावर घ्याल, काय फरक पडला लागला एवढं लगे असं काय करत नाही कोणी आता, काय जाऊ दे. आता हे सुलतानपूर रस्ता आहे आपला, ते शिंदे साहेब येतं, त्याला फोन लावून पाहतो एकदा, विचारतो काय हे तर शिंदे MSRDC आपलं लाईव्ह मध्येच कारभार असते बरं सगळा, फोन लावणे वगैरे सगळं. ते अर यायचा तर मिळत नाही, मा नंबर ब्लॅक लिस्ट मध्ये टाकले अधिकाऱ्यानं.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू
काही झालं बा आता.
आपण ज्या मोबाईल.
आहे अर्धा MRDCचे साहेब ते शिंदे साहेब होते तिथं पहिले, त्याची बदली झाली काय काय माहित, त्या ब्लॉक लिस्टमध्येच नंबर टाकून दिला. मग माझ्या एका पत्रकाराचा नंबर अधिकारी ब्लॉक लिस्टमध्ये टाकतात, मग हे मेहकर का काय आपलं. प्रशांत भाऊचा फोन आला. भाऊ जय महाराष्ट्र. एक अर्धा घंटा लागते आता, मी सुलतानपूर रोडवर आहे, बातमी दाखवायला लागलो, मी सुलतानपूर पर्यंत जाणार आहे आता.
हो ठीक आहे, चालतं, मी थांबतो मग तिथं.
हा फोन करतो मी तुम्हाला झालं की.
हो, कुठं घरी जायचं ना?
हो तिथं ऑफिसवर माझा फोन आला की.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक. आता कोणाला फोन लावा सांगा तुम्ही. आता त्यानं ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दिला, त्या मॅडमनं टाकला काल त्या अमरावतीवाल्या ब्लॅक लिस्टमध्ये, आता यायनं टाकला. काय आता काय बोलणार आहे आपण, कोणाला फोन लावा आपण आता, काय आपले तर कमालच झाली बा आता. आणि हे काय झालं या रस्त्याचं आता माहिती आहे तुम्हाला, आता जास्त माहिती नाही आपल्याला. म्हणलं त्या शिंदे साहेबाकडून घ्यावं तर त्याने काय फोन ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दिला आपला. बरं ठीक आहे, टाकू द्या, जाऊ द्या, आपल्याला काय एवढा आता लोकांनाच गरज नाही, एवढे लोक शांत आहे पडा लागले, पण कोणी पुढे येईन आणि आपणच पुढे त्या अधिकाऱ्यासोबत दांगडो करायचा. हे लोकप्रतिनिधीचं काम असतं, हे आमदार साहेबाचं काम असतं. हे जे आमदार सिद्धार्थ खरात साहेब आहे तर त्यानं बोलायला पाहिजे अधिकाऱ्याला की काहून नाही झालं, काय झालं. आपले कामं थोडे येते. मतदान मारतो लोकशाहीनुसार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक माणसाला एक अधिकार दिलेला आहे. त्याच्यानुसार आपण कोणाला बी काही विचारू शकतो, मुख्यमंत्री असो का पंतप्रधान असो, आपला अधिकार आहे, कारण मतदान आपल्यामुळं खुर्चीवर बसले ते.
आधी आमदार असो किंवा कोणी असो किंवा कलेक्टर असो का तुमचा अधिकारी असो का कर्मचारी असो, हे आपल्यामुळं येतं. त्याच्यामुळं कसं आहे आता हे जास्त तुम्हाला बी समजतं, मी आज बोललं पाहिजे असं काही विषय नाही काही. आणि वैयक्तिक काम नाही कोणाचं, हे का माऊलीचं काम आहे का वैयक्तिक रस्त्याचं? आता हे हे जनतेचे काम आहेत नाही, मग लोक करत का रे? बरं करत का नाही ते माहिती आहे का? तुम्ही आम्ही विचारत नाही द्यायला. तुम्ही आम्ही जर जाऊन बसलो ना तिथं की भाऊ ते काऊन नाही होऊन राहिलं, चला बरं. पण ते कसं व्हायला लागलं इथं राजकारणामुळे लय भानगडी व्हायला लागल्या. आणि पक्ष एवढे झाले की बाबा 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 काय मिळत नाही, माझ्या ध्यानातच राहत नाही कोण कोणत्या पक्षाचा अध्यक्ष आहे आणि कोण कोणत्या पक्षाचा शहर अध्यक्ष आहे. 2-3 लोक ध्यानात आहेत, माझ्या संपर्कात राहतात म्हणून. ते एवढं राजकारण होऊन बसलं आणि काय ते भानगडी आणि काय बाबा. पण एखाद्यानं आंदोलन हाती घेतलं आणि एखाद्या पक्षानं, तर दुसरा पक्ष म्हणते जाऊ द्या ते त्याच्यानं आंदोलन हाती घेतलं, आपल्याला काय करायचं ते. हे असं होते ते. आता काय लोक बी आता कटाळे लोक कोणाकडे मागणी करून नाही राहिले लोक. आता पाहिलं का तुम्ही कुठं मोर्चे काढे लोकांना का तक्रार ते काही नाही ना. लोकांना माहिती आहे किती तक्रारी करा, ते अधिकारी त्या डब्यात टाकून देते आलं की. आणि मग इकडे तिकडे जातात ते कोणाकडे, ते लोकप्रतिनिधीकडे भाऊ फोन करा बरं एक, मग ते फोन करतात, हा त्या माणसाची तक्रार आली ती घ्या पाहून घ्या. आता काय पाहून घ्यायचं त्याच्यात? अधिकाऱ्याला बी माहीत असतं याची समस्या आहे, कारण तो कटाळलेला असतो, तो 6 महिन्यापासून 1 वर्षापासून बेजार असतो तो माणूस. अधिकाऱ्याला माहीत असते ती आहे तिथं भानगड म्हणून. पण काम करण्याची मानसिकता लागल. नाही तर अधिकाऱ्याच्या मनावर आल्यावर अहो, लोकप्रतिनिधीचं काम नाही ना, अधिकारीच काम करते सगळे, लोकप्रतिनिधीची गरजच नाही. हे बा गाडी चालली टोचन करून, हे बा हे दयनीय अवस्था पहा महामंडळाची, पहा काय परिस्थिती आता, टोचन करून एसटी झाली आहे. पडे असेल बंद बिचारी, आता ते जाऊ द्या, ती मशीन शेवटी बंद पडते ती, त्याला काय जास्त बोलून फायदा नाही आपला, जाऊ द्या. मशीन आहे शेवटी माणसं बंद पडतात तिथं, तिथं मशीन आहे, त्याच्यामुळे जाऊ द्या त्या विषयात नाही. ठीक आहे, मग आता तुम्ही टाका मॅसेज थोडेफार, आता विरोधातले काही टाकू नका बरं, ते काय विरोधातलं लय कटाळू मी त्या विरोधाला. चांगली बातमी दाखवा माणसांना, ते विरोधाचेच मेसेज येतात इकून तिकून, अशी मानसिकता खराब होती माणसाची. आता मला काय गरज पडते का एवढ्या उन्हात कामं धंदे सोडून आपल्याला पेट्रोल जाळात सुलतानपूर काय गरज आहे मग समोर कुठं पैसे भेटायला लागले बोले या बातमीचे कोण द्यायला लागलं? हे काय जाहिरात थोडीच आहे की शुभेच्छा आहे का, खड्डे दाखवायला लागले शुभेच्छा घेऊन टाका पैसे तुम्ही, असं थोडंच आहे काही ते. त्याच्यामुळे कसं मॅसेज टाकसाल तर चांगले टाका बाबा, नाही तर बिलकुल टाकू नका. पाहायचं पहा, नाही तर राहू द्या शांततेनं, बंद करून ठेवा. विनाकारण कसं आहे माणूस दाखवतो इकून तिकून रस्ता, आणि तुमच्यासाठीच करायला लागलो का माझ्यासाठी काय याच्यामध्ये? मी तर एसटीन जातो इकडे जायचं असलं तर, मी कुठे स्कूटी आहे माहिती बारकी कुठं लांब पळाली एवढं असं. व्यवस्था निब्बर झालेली आहे माऊली, बरोबर आहे. किसन भाऊ पिशे म्हणतात निब्बर, बरोबर. माऊली याच्यावर काही ना काही मार्ग निघायला पाहिजे का नाही? तुम्ही आम्ही असं म्हणल्यानं कसं जमाव ह्या गोष्टी? अहो ते सोबत भाऊ सावजी होते ते, आता त्यावेळचा कार्यकाळ समजत होतं मला थोडं थोडं राजकारण, त्यावेळेस जास्त नव्हतं, लहान होतो मी तेव्हा, पण समजत होतं, एवढा बी काय लहान नव्हतो. त्यावेळेस तो माणूस डोणगाव निघत होता तर अधिकारी लोक जर जेवायला बसले, कुठं चहा प्यायला गेले तर पळत येत होते आणि खुर्चीवर बसत होते.
की बा नाही भाऊ या लागले, भाऊ या, एवढा धाक सोबत भाऊ सावजीचा होता. पण आता वयानुसार त्यांनी बी थोडं राजकारण कमी केलं, त्यांचा मुलगा राजकारण करतंय, पण प्रभाव वैयक्तिक ज्या माणसाचा असतंय त्या माणसाचाच असतंय. त्याच्यामुळं कसं आहे, आता वारसदार किती जरी असले तर फरक पडते बापात आणि मुलात थोडाफार फरक पडतच असतंय. त्याच्यामुळं जाऊ द्या, त्या विषयात काय जायचं नाही. माझं म्हणणं काय आहे की बा सिद्धार्थ खरात साहेब आमदार असो किंवा रायमुलकर साहेब असो, कारण त्याच्याबद्दल बोलायला लागते बरं, खासदार साहेबाबद्दल बोलायचं काही काम नाही, कारण ते जिल्ह्याचे आणि देशाचं पाहतात, त्याच्यामुळं त्याचा बोलायचं आपल्याला काही त्याला बोलायचा अधिकार बिलकुलच नाही. हे लोकप्रतिनिधीच आहे. या दोन लोकांनी काय करावं आजी माजी आमदारांना की बा कमीत कमी लोकांच्या समस्या तर सोडा, कशा सोडवायच्या काय मग आता ते तुम्ही तुमचं पाहत बसा. आता हे संदीप भाऊ चव्हाण, आता यांचा मेसेज आला बा ज्यांच्या काळात रस्ते झाले त्यांची मुलाखत घ्या आणि त्यांना प्रश्न विचारा. आला का नाही पुन्हा तिथंच भानगड आता सांगा तुम्ही आता. अहो हे मला बी समजते, त्याची मुलाखत घ्यायला पाहिजे, त्या विचारायला, पण ते होऊन गेल्या त्या गोष्टी. आता आता नवीन आमदाराला म्हणाल का नाही कोणी? आता हे खड्डे बोजवायचं आणि हे बोजवायचं काय लय मोठी गोष्ट आहे काही? आता काय उत्तर द्यावं संदीप भाऊ चव्हाणचं सांगा तुम्ही आता. ते मला बी समजते बा त्याने रोड केला, मग त्यांना गेला तो त्याच्या कार्यकाळात झाला आणि तो नॅशनल हायवे म्हणजे मला वाटतं नागपूरपासून असं मुंबईपर्यंत नॅशनल हायवे आहे तो. आणि तिथं परत ठीक आहे जा द्या बा, तुम्ही टाकला मेसेज, तुमचे धन्यवाद, आभारी आहे, तुम्ही पाहता काही ना काही मेसेज टाकता त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आता दुसरं तर काय, आता आपण काही मुलाखत घेऊ शकत नाही त्याची, कारण कसं आहे ते म्हणतील बा त्या कार्यकाळात झाला आणि मग आता नवीन आमदार आले त्यांनी पाहायला पाहिजे, ते तेच म्हणणार आहेत ते. आता दुसरं काय उत्तर देणार आहेत ते? मी काम करत नव्हतो म्हणून लोकांना मग घरी बसवलो बा, मी घरी बसलो आता, मग जे नवीन लोकांकडून अपेक्षा होत्या लोकांना सिद्धार्थ खरात साहेबाकडून त्यांनी करायला पाहिजे. आणि बरोबर आहे त्या माणसाचं समजा वास्तविक पाहता. आणि खरात साहेबांनी बी आंदोलन केलं होतं ना या रोडवर. अरे राम राम राम, या बोला दोन शब्द या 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 हो या हो बोला दोन शब्द. आहे खड्डे नाल्या चिरा फिरा झाल्या या लय लय झालं बेकार परिस्थिती, बोला याच्याबद्दल जरा सर.
अहो, हे रोड नाही तर याच्यावर किती खड्डे पडलेले. काल त्या एका जणाची गाडी त्या खिंडीमध्ये अटकून सने तो एक माणूस पडला, त्याला सरकारी दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये भरती आहे सध्या.
हम्म
आणि हे काम निष्कृत दर्जाचं झालेलं आहे. तुम्ही हे सिमेंटच्या भेगा पहा किती पडलेले आहे. आणि समोर जर जासाल ना तुम्ही तर तुम्हाला इथून तर त्या याच्यापर्यंत सुलतानपूरपर्यंत अशा परिस्थिती झाली या रोडची.
हम्म सुलतानपूर पर्यंत. हम्म
आता शासनाने एवढे कोटी रुपये करोडो रुपये खर्चून हे रोड जर बनवलं, जर अशा प्रतीचे रोड जर असतील तर त्याच्यामध्ये काय नाही, हे सगळे नागरिकांची फसवणूक 100% होत आहे.
हम्म बरे करायचं ठरवलं समजा आता नवीन, आता ते झालं ते निकृष्ट झालं समजा दिसायला लागलं ते, ते कोणा करावं आता हे काय समजा आता हे?
हा हा आता हा रोड जो आहे हे माननीय जे आता जे सध्याचं सरकार चालू आहे देवेंद्रजी फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहे.
हो.
आता तर गेल्या 10 वर्षापासून त्यांचं सरकार चालू आहे.
बरोबर.
आणि जर त्यांच्या कार्यक्रमामध्ये जर असे कामं होत असतील तर हे कामं करून सुद्धा काय फायदा नाही. आणि जर असे जर ऍक्सिडेंट होत असतील तर यांनी नागरिकांनी आता रस्त्यावर यायला पाहिजे, कारण माझीच गाडी नाही, सर्वांच्या जनतेच्या गाड्याच्या गाड्या तिथून जाणार आहे.
सगळ्या जातात नाही तो, सगळ्या जातात तिथून गाड्या.
आणि आम्ही जे नवयुवक आम्ही सहन करू शकतो, पण जे म्हातारे कोतारे आहे ते सहन करणार नाही. आणि त्यांना गाडीवर 2-3 प्रकारचा हृदयाचा त्रास कोणाला हे जे असलं तर ते म्हणजे गाडीवरच त्यांना एक प्रकारचा झटका येण्याची शक्यता असते.
बरोबर बरोबर. ठीक आहे, चालते, धन्यवाद. ते नारायण भाऊ इंगळे होते, त्यांनी सांगितलं की हे जनतेच्या हितासाठी निकृष्ट कामं झालेले आहे ते पहिले, आणि भाजप सरकारवर मुख्यमंत्र्यापर्यंत गेले ते, पण हा मुख्यमंत्र्याचा विषय नाही आहे, हा मेहकर मतदारसंघाचा विषय आहे. आणि मेहकर मतदारसंघात आजी माजी आमदार आहेत दोन्ही बी, अधिकारी सुद्धा आहेत. तर अधिकारी कार्यालय आपल्या इथंच आहे, रस्ते विकास महामंडळ, त्यांनी सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. ठीक आहे, आपण पुढे चालू आता हळूहळू जरा. आता घेतो ना पुढं जाताना दाखवतो तुम्हाला आता हळूहळू. तुम्ही पण लिंक शेअर करता आली तर पहा, जमलं तर, करणार नाही कोणी आपल्याला वाटते तसं, पण आता असले काही जरा दानशूर सहकार्य करणार आहे तर पहा तुमच्या व्हॉट्सअपवर सोडून, फेसबुकवर, अकाउंटवर. आता मला एका हाताने गाडी आणावं लागते, हा थोडंसं हलणारच येते आता जसं कॅमेरा, कारण आपल्याजवळ नाही कोणी कॅमेरा धरायला ना किंवा कोणी काही. ते जावई होते आमचे, ते गेले गावाला, त्याच्यामुळं मग इथं काही कॅमेरा धरायला कोण नाही आपल्याजवळ. तर इथे ठेवून पाहू का सर, इथं बसेल का गाडी? बसते राजा, बरोबर आहे, जमलं राजा. गाडी हलवताना हलते होते. जमलं जमलं. त्या भेगा दाखवत चालतो मी तुम्हाला आता सुलतानपूर पर्यंत जाऊ आपण आणि येऊ चक्कर मारून तिथून आता. हा ठीक आहे, आपण कोणत्या विषयावर होतो की बा अधिकारी वर्ग जे येतं त्यांनी हे काम करायला पाहिजे, कारण मेंटेनन्स असेल ना याचं काही ना काही, नॅशनल हायवे आहे तो, दरवर्षी 6 महिन्याला काही ना काही मेंटेनन्स असेल ना त्याचं. आणि लोक किती पडले तुम्ही ऐकलं नाही का? ते पहिला माणूस जे बोलला त्या बिचाऱ्याचं नाव नाही हे केलं म्या, म्हणजे म्हणलंच नाही की बा तुमचं नाव काय आहे. तर त्या माणसानं सांगलं की दररोज अपघात होतात. एक बाई पडली म्हणतात 2 दिवसापूर्वी, तिचा पाय का हात मोडा, आणि 2-4 पोरं तर ते हे पहा चिरा तुम्ही, हे पहा, हे काय गाडी आणा तुम्ही पाहता, कशी गाडी आणा तुम्हाला दिसते आता सर्व इथं. हे पहा, नाही करायला पाहिजे बाई, काय नुसतं याच्यावर आरोप त्याच्यावर आरोप, याच्यावर आरोप त्याच्यावर आरोप, करो आरोप करता तुम्ही, बस झाला. आता लोक परेशान आहे ना, निवडणुका झाल्या की सगळं सोडून द्यायला पाहिजे माणसानं ते. एकदा निवडणूक संपली ना, हारजीत झाली ना, तर मग सोडून द्यायला पाहिजे ते. आणि जनता काय आता बरं बरं आहे ते, आता ते करावं कोणी कोणी, खरा साहेबांना करावं का, खरा साहेबच करतील आता, आमदार तेच म्हणल्यावर त्यालाच म्हणणं भाग आहे आपल्याला. हे बाप हे का आहे.
एवढ्या मोठ्या भेगा आहेत पहा तुम्ही. हे बटाळा आहे, बटाळा. बटाळ्याकडे जातो रोड आहे हो, बटाळा आहे हो. स्टँडचं जमलं राजे आपलं हातात धरायचे, एका हातात धरायचं काम नाही समजा, पण धरावं लागतं ते व्हिडिओ हलते जरासा. आणि इथं कल एक समोर कल येते, म्हणजे वळण रस्ता, वळण वळण रस्ता आहे तो. तिथं बी भरपूर अपघात होतात म्हणतात ते सांगते. सारंगपूरवाले का चिंचोलीवाले होते ते, त्यांनी सांगितलं की बा तिथं दररोज अपघात येतो, रोज राहते. हे पहा चिरा, हे बा आहे. अहो दिवसा आपण इकून तिकून गाडी फिरू शकतो, रातच्या काय मेळ खाणार आहे हो? रातच्या मेळच खात नाही हो. त्याच्यामुळं करा प्रयत्न काहीतरी, आणि जनतेसाठी बी थोडंफार माणसानं पुढं आलं पाहिजे. आणि व्हॉट्सअपवर, फेसबुकवर या गोष्टी साहजिक आहे. सोशल मीडिया आहे, चांगलं आहे. सोशल मीडियावर ताबडतोब माहिती होती कुठं काय चालू आहे काय नाही. अतिशय सोशल मीडियामुळं चांगल्या गोष्टी होत आहेत. त्याच्यामुळं थोडंफार हे सगळ्यांनीच करा. राजकारण बाजूला ठेवून द्या थोडंसं आपलं जरासं काय असेल ते. राजकारण जेव्हा करायचं तेव्हा करता येते, राजकारणाचं काही एवढं हे नाही. पण सध्या तरी या भानगडी थोडंफार सहकार्य करा, सगळ्या लोकांनी करा. करतील नाही करतील आता आपल्याला. हे पहा चिरा आहे, सगळ्या चिरा दाखवायला लागलो तुम्हाला. हे पहा की किती मोठी चिरी आहे का, हे पहा चिरा, हे पहा पलीकडच्या बाजूने. आता ते रॉंग साईड आहे म्हणून त्याच्यामुळे आपल्याला जाता येत नाही तिकडं. याच रोडनं जाऊ आपण आता, आणि तिकडून बायपासनं जातो मग मी असं त्या झोपडपट्टीवर असं तिकडं घराकडे ते मुलाखतवाले आलेले आहेत. एक सुलतानपूरपर्यंत जायचं होतं आपल्याला, पण आता तिकडं काही जाता येणार नाही आपल्याला. जाणं कुठपर्यंत गेलं तरी असंच येते, सुरुवात आणि शेवट एकच येतो. मेहकरपासून सुरुवात आणि आपल्या सुलतानपूरपर्यंत शेवट, खड्डेच खड्डे. ते सारंगपूर झोपडपट्टीपर्यंत जातो मी. हे पहा चिरा आहे की किती मोठा आहे पहा. आणि बुजवलेले आहे त्या थोड्या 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 मामूली आपल्या तात्पुरतं बिल काढायपुरतं. आपण ते शिंदे साहेबांना रजा ते MRDCच्या साहेबांवर ब्लॅक लिस्टमध्ये नंबर टाकून दिला. काय अधिकारी येतं, आपण जर तक्रार केली भानगडी केल्या तर कारवाई होणार नाही का? पण आपल्याला कसं वाटते बा कोणाच्या पोटावर कशाला मारायचं बा, जाऊ द्या. वास्तविक त्याची बदली झाली असेल, काय सांगता येते. आता मी काही गेलोच नाही तिकडे, एखादं वर्ष झालं समजा. त्याच्यामुळे आपण कोणाच्या पोटावर मारत नसतो कधी. आता तक्रार करायला काय लागतंय, आपल्या लाईव्हमध्ये फोन केलेला आहे आपण डायरेक्ट. जाऊ द्या बिचारे, जाऊ द्या, त्याला बी टेन्शन असतं बिचारे अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला, त्याला बी इकून तिकून काही ना काही दबाव भानगडी असतातच. त्याच्यामुळे आपण काही जास्त कोणाच्या पोटावर मारत नाही, जास्त भानगडीत काही पडत नसतो. पण तरीसुद्धा तुम्ही प्रयत्न करा थोडेफार, जरा राजकारण बी करा, त्याच्यात काही विषय नाही. आपल्या नेत्याचा, आपल्या काय ते लोकप्रतिनिधी असेल त्याचा उदो उदो बी करत जा, करायलाच पाहिजेत. आपण जर काम करतो आपल्या नेत्याचा उदो उदो केलाच पाहिजे माणसानं, काही अडचण नाही काही. पण हे थोडेफार जनतेच्या समस्या सोडवण्याचं बी सांगत जा जरा.
हो असं झालं, तसं झालं, तसं झालं आणि करतात ना ते बिचारे. तुम्ही सांगलं तर हे कार्यकर्त्याचे कामं आहेत. आता ते नारायण इंगळे सांगलं मुख्यमंत्र्यांना करायला पाहिजे. आता मुख्यमंत्र्यांना काय माहिती आहे सारंगपूर जवळ खड्डे आहेत म्हणून, एवढ्या लांब कशाला जायचं समजा. इथं खरा साहेब नाही तर मग आपले रायमुलकर साहेब, नाही तर मग आपलं ते काय म्हणतो आपण त्याला ऑफिस आपलं ते रस्ते विकास महामंडळ, त्याला सांगायला पाहिजे त्या गोष्टी. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना थोडंसं लक्ष घाला, राजकारण करा तुम्ही, काय अडचण नाही, नेत्याचा उदोउदो करा, पण थोडंफार या जनतेच्या बारीक बारीक समस्या आहेत त्या सोडून द्या म्हणा साहेब जरा जरा. आणि अधिकाऱ्यावर वचक असू द्या म्हणा, अधिकाऱ्यावर बिलकुलही वचक राहिलेला नाही. अहो खासदार साहेब बी जेव्हा आमदार होते मेहकरचे तेव्हा वचक होता, रायमुलकर साहेबाचा बी थोडाफार वचक होता म्हणा. आता काय अधिकारी ऐकतच नाही बा. तुम्ही किती कागद न्या, काही न्या, आले की डब्यात, आले की डब्यात, आले की डब्यात. अहो पांदन रस्ते दरवर्षी, शिवरस्ते पांदन रस्ते दरवर्षी भानगडे दरवर्षी. अहो एखाद्या वर्षात तर नील व्हायला पाहिजे ते. किंवा एखादा समजा 500 रस्ते या वर्षी आहेत समजा, मग 500 रस्त्याचं कमीत कमी 100 कामं एका वर्षात व्हायला पाहिजेत, जास्त नाही. पण ते दरवर्षी आकडा आहेच. आणि निधी येतंय आणि कुठं खर्च होतोय का, कोणता पांदन रस्ता होतोय, काही ताळा मिळण्याला लागत. शेतकरी परेशान आहे बिचारे त्या पांदन रस्त्यासाठी. दरवर्षी तक्रारी करतात, कामं धंदे सोडा पावसाळ्यात, पुन्हा भांडणं होतात गावागावात, शेजाऱ्या शेजाऱ्या, धुऱ्या धुऱ्यात भांडणं होतात. माझ्या शेतातून गाडी नेऊ नको, माल नेता येत नाही, हे बी होतंय. आता काय करावं त्याला, आपल्याकडून जेवढं होतंय तेवढं करतो आपण. आता पुढे गेल्यावर बंद करतो मी त्या चौकात गेल्यावर. आणि समोर बी असंच आहे, तुम्ही पाहिले रोजच येतात कोणी कोणी इकडे काही येत नाही असं थोडं. अधिकारी येतात, लोकप्रतिनिधी येतात, सगळेच येतात या रोडनं, येत नाही असं काय नवीन थोडंच आहे की बा कोपऱ्यात रस्ता आहे म्हणून, नॅशनल हायवे हे बा चिरा काय रोज लोक पडतात रोज संध्याकाळी रात्री तर मला वाटतं त्या सारंगपूरच्या वळण रस्त्यावरच येऊन बसावं काय काय म्या. अपघात होताना ती दिसते लाईव्ह लाईव्ह दाखवतो तुम्हाला अपघात होताना. त्या माणसाने सांगलं की रोज 2-4 अपघात होतात म्हणे. आणि जवान जवान पोरं घरी पडले म्हणे, ज्याचा एकच करता असेल म्हणे तर त्यानं काय करायचं म्हणे. आणि हे पा चिरा आहे, हे बा हे बा हे बा दिसायला लागले पहा तुम्हाला आहे. हे नुसते थिगळं मारून ठेवले त्यांनी, थिगळं. एखादा कपडा कसा फाटला तर शिवतो आपण, तसे थिगळं मारून ठेवले त्यांनी फक्त बस. का ते बी काय करणार आहे तर त्याला आता बरंच बरं आहे ते, आता जाऊ द्या. आलो मी इथपर्यंत, आता तुम्ही बातमी थोडीफार शेअर करा. आणि डबल एक मुलाखत आहे आपली एक अर्ध्या तासानं मुलाखत गाजणार आहे बहुतेक, ते असं काहीतरी आहे बहुतेक. अहो काय म्हणता,
काय चालू आहे लाईव्ह ते पाहू लागलो.
हे चिरा चिरा हो ना, रोडच्या चिरा हो ना, अर्जंटची आहे आता काय करा.
शिरा शिरा काय अर्जंटची बातमी आहे तिथं.
सोयरे ते आमचे चिरा पाहायला लागले, त्याला वाटलं लाईव्ह काय चालू आहे माऊली, आरबळे लोक याच्यावर काय चालू आहे. थांबतो मी आता, इथं जात नाही आता पुढं तिकडं, आणि बाकीचं तुमच्यावर सोडून देतो आपल्या आदरणीय प्रेक्षक मंडळीवर. मॅसेज टाका, कार्यकर्त्यांनी पाहतात आपलं चॅनल, जे काय लोकप्रतिनिधी जे कार्यकर्ते ते बी काळजीने पाहतात आपलं चॅनल की माऊली काय बोलतात, विरोधात किती बोलतात, काय बोलतात. पण काही विरोध नसते आपलं कोणाला काही. हे एक सकारात्मक दृष्टिकोनातून प्रश्न असतात आपले आणि जनतेसाठी असतात. आता काही लोक टाकतात बा यायला बोला, त्याला बोला, यायला विचारा. अहो विचारलं असलं तर हे प्रश्न कशा सुटले असते, प्रश्न राहिले नसते ना विचारलं असतं तर. पण सगळं मिळून करा ते काय या याच्या विरोधात आणि त्याच्या विरोधात, त्याच्यामुळे सगळं मिळून करा थोडंफार, जरा लय परेशानी आहे सध्या. थांबतो मग आता मला आता थोड्या वेळानं तुम्ही एक लाईव्ह पाहा आपलं मुलाखत आहे, नंतर मग जाणारे पुन्हा एक रस्ता आहे गावातला, शहरातला, मेहकर शहरातला एक रस्ता आहे, तो दाखवतो एकदा. लय दिवसापासून चालू आहे जरा तो, लोकांच्या परेशानी आहे जरा तिथं. हो का ना हो, आपलं दाखवायचं काम आहे बा, आपला धंदा आहे, आपला व्यवसाय आहे, तो त्याच्यावर पोट भरतो आपण, त्याच्यामुळे आपलं दाखवायचं काम आहे. हो का न हो. ठीक आहे मंडळी, मग जय महाराष्ट्र.